मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे जमाना काॅटॅक्ट लेन्सेसचा. जमाना काॅटॅक्ट लेन्सेसचा काय ते बघूया. रंगीत आणि डिझाईन असलेल्या लेन्सेसद्वारे दृष्टी सुधारणा होते आणि त्याचबरोबर सौंदर्यही वाढते. वा. रंगीत आणि डिझाईन्स असलेल्या लेन्सेसद्वारे दृष्टी सुधारणा होते आणि त्याचबरोबर सौंदर्यही वाढते. बघूया मित्रांनो काय ते. कॉन्टॅक्ट लेन्सेस हे डोळ्यांच्या सुधारित दृष्टीसाठी वापरले जाणारे साधन आहे. हे अनेकांना चष्म्याच्या पर्यायापेक्षा अधिक आरामदायक वाटते. वा. कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या प्रकाराबद्दल आणि त्याच्या फायद्याविषयी फारशी माहिती नसते. लोकांना फारशी माहिती नसते, तर त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. बघूया काय ते. लेन्सेस थेट डोळ्यावर बसल्यामुळे स्पष्ट दृष्टी मिळविण्यात मदत करतात, मदत होते. काही जणांना कॉन्टॅक्ट लेन्सेस या चष्म्यापेक्षा अधिक सोयीस्कर वाटतात. Very good. रंगीत आणि डिझाईन्स असलेल्या लेन्सेसद्वारे दृष्टी सुधारणा होते आणि त्याचबरोबर सौंदर्यही वाढते, माणसाचे सौंदर्यही वाढते. Very good. क्रीडा आणि इतर काही उपक्रमांमध्ये कॉन्टॅक्ट लेन्सेस सोयीस्कर असतात. छान. कारण काही वेळा चष्मा वापरणे अवघड आणि अडचणीचे ठरू शकते. कोणासाठी कोणत्या लेन्सेस उपयुक्त असतात? नियमित दृष्टी सुधारणेसाठी लाभदायक ठरतात. नियमित सापडणाऱ्या समस्या असे की मायोपिया, हायपरमेट्रोपिया यासाठी नियमित लेन्सेस उपयुक्त. क्रीडा क्षेत्रात कार्यरत असलेल्यांसाठी मजबूत आणि लवचिक हायड्रोजेल लेन्स उपयुक्त आहेत. रंगीत आणि प्रभावी डिझाईन्स लेन्सेस फॅशन हेतूसाठी उपयुक्त आहेत. वयस्कर लोक ज्यांना प्रिसबायोपिया आहे, अशांसाठी मल्टीफोकल लेन्सेस उपयुक्त असतात. कॉन्टॅक्ट लेन्सेस निवडताना वैद्यकीय सल्ला घेणे महत्त्वाचे आहे, कारण ते तुम्हाला योग्य प्रकार निवडण्यात मदत करू शकतात. सध्या बाजारात विविध नवीन प्रकारच्या लेन्सेस उपलब्ध आहेत.
या लेन्सेसमध्ये विद्युतिक सेन्सर असतात. या लेन्सेसमध्ये विद्युतीय सेन्सर्स असतात, जे रक्तातील ग्लुकोज स्तर मोजू शकतात किंवा दृष्टी संबंधित इतर माहिती पुरवू शकतात. ज्यांची जवळची व लांबची दोन्ही दृष्टी कमजोर असते, त्यांच्यासाठी मल्टीफोकल लेन्सेस उपयुक्त ठरतात. Very good. एकाच लेन्समध्ये विविध दृष्टी क्षेत्रासाठी त्या उपयुक्त ठरतात. Very good. Silicon hydrogel लेन्समध्ये अधिक ऑक्सिजन पारगम्यता, परमिएबलनेस असते. त्यामुळे डोळ्यांना जास्त आराम मिळतो. रंगीत लेन्सेस फॅशन किंवा प्रभावी लुकसाठी विविध रंगामध्ये उपलब्ध आहेत. डेली डिस्पोजेबल लेन्सेस या एकदाच वापरण्याच्या आणि लेन्समुळे साफसफाईची काळजी कमी होते. Very good. त्यामुळे संक्रमणाची शक्यता कमी होते. अर्थात सर्वच प्रकारच्या लेन्सेसच्या काही मर्यादाही आहेत. Very good. चुकीच्या पद्धतीने वापरामुळे काही विशिष्ट आजारांची शक्यता असते. काही वेळा डोळ्यात जंतू संसर्ग होऊ शकतो. काही वेळा डोळ्यात जंतू संसर्ग होऊ शकतो. लेन्सेसचे व्यवस्थापन अतिशय काळजीपूर्वक करावे लागते. लेन्सेसची देखरेख आणि नियमित स्वच्छता आवश्यक असते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.